नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आम्ही तुळजाभवानी स्टेडियम मैदानावर आहोत. इथं रेग्युलर आम्ही असतो. हे आमचे मित्र आहेत डॉक्टर वसीम काझी साहेब. या डॉक्टरचा आदर्श प्रत्येक डॉक्टरनं घ्यावा आणि प्रत्येक सर्वसामान्य तरुणांना सुद्धा घेणं गरजेचं आहे. याचं कारण असं आहे की मला वाटत होतं की या ग्राउंडवर मीच वीस राऊंड मारतोय, माझ्याशिवाय दुसरा कोणी नाही. हा अहंकार माझ्या मनामध्ये थोडाफार होताच, नाही असं म्हणता येणार नाही. पण वसीम काझी साहेब मला भिडले. मागच्या एक दोन वर्षापासून मी त्यांना पाहतो, ते माझ्यापेक्षा जास्त स्पीडमध्ये पळतात. पूर्ण शरीरामध्ये पाणी होत आहे आणि त्या घामाच्या माध्यमातून शरीरात येणारे सर्व रोग बाजूला काढण्याचं काम त्या व्यायामाच्या माध्यमातून होतं, त्या घामाच्या माध्यमातून होतं. म्हणून फक्त व्यायामावर मी व्यायाम करायला येतो असं ग्राउंडवर येऊन दाखवू नका. इथं आल्यानंतर शरीरातून पाणी पाणी झालं पाहिजेत, बनेल पिळून काढलं पाहिजेत, शरीरातून, तोंडातून, अंगातून पूर्ण पाणी वाहिलं पाहिजेत. हे घामाच्या माध्यमातून रोग कमी होतात. माझ्याकडे दोनशे नव्वद शुगर आमच्या वसीम काझी साहेबांनी सांगितली होती. म्हणजे आमची शुगर वाढत होती. त्यांनी एकच सांगितलं, व्यायामाशिवाय गत्यंतर नाही, नसेल तर गोळ्या चालू कराव्याच लागतील, कारण तुम्ही तुमच्या पोटामध्ये बॉम्ब घेऊन हिंडायलात शुगरचा. एकतर मनाभावातून व्यायाम करा, बंधन करा, गोड खायचं कमी करा, सगळ्या गोष्टी तुम्हाला कमी करून व्यायामकडे लक्ष द्यावं लागेल. हे त्यांनी सल्ला दिला आणि त्यांचा सल्ला मी तंतोतंत पाळला. आता मी शुगर नॉर्मल आहे, हे लक्षात घ्या. मी नॉर्मल राहिलोय म्हणून मी गोड खाणार नाही, कायमचं गोड बंद आणि टेन्शन मुक्त रेग्युलर व्यायामला आलंच पाहिजे, असा संदेश डॉक्टर वसीम काझी साहेबांनी मला दिला आणि तो संदेश मी पाळलाय. तो संदेश सर्वांनी घ्यावा, रेग्युलर व्यायाम करावा अशी एक विनंती. डॉक्टर साहेब तुम्ही सांगा, हे हे खरं आहे का खोटं आहे?
आजकालच्या दगदगीच्या जीवनामध्ये व्यायामाला पर्याय नाही. आपलं आयुष्य जर चांगलं जगायचं असेल तर रेग्युलर व्यायाम करावं आणि आरोग्य आपलं सांभाळावं. आरोग्य हीच धनसंपदा, हेल्थ is wealth. आरोग्य आहे तर सगळं जग आहे. आपण चांगलं राहायला पाहिजे, व्यसनापासून दूर राहायला पाहिजे आणि रेग्युलर व्यायाम करायला पाहिजे. शरीराला आपल्याला सतत सतत कामामध्ये ठेवायला पाहिजे. त्यामुळं आपलं मेंदू आणि शरीर हे दोन्ही चांगले राहतात. तरी सगळ्यांनी व्यवस्थित रेग्युलर व्यायाम करावा.
आहार बी सांगा, आहार कसा घ्यावा?
आह आहारामध्ये सात्विक आहार घ्यावा. जास्त गोड खाऊ नये, प्रोटीनचं प्रमाण योग्य ठेवावं आणि पालेभाज्याचं रोग रेग्युलर सेवन करावं आणि शक्यतो गोड खायचं टाळावं.
आणि फळामध्ये काय खावं नेमकं? मग शेप आहे, चक्कू आहे, केळी आहे.
फळा फळामध्ये संत्रा, सफरचंद आणि दुसरं चिकू हे चांगले फळं आहेत, हे खायला पाहिजे.
तुम्ही व्यायाम करून गेल्यानंतर नाश्त्यामध्ये काय घेता?
सहसा मी इथून गेल्यानंतर कडधान्य रेग्युलर खातो आणि त्याच्यानंतर सकाळी थोडा नाश्ता करून संध्याकाळी एक टाईम जेवण करतो.
हे हे संदेश तुम्ही लक्षात घ्या. रेग्युलर व्यायाम करा, गोड टाळा, फ्रूट घ्या, कडधान्य घ्या. सायंकाळी भिजवलेले बदाम, भिजवलेले मूग, भिजवलेले हरभरे अशा पद्धतीनं ओला फ्रूट घ्या की जेणेकरून शरीरातली शुगर, बी पी बाजूला पडेल. आणि डॉक्टरांना सुद्धा माझा संदेश आहे, तुमची बैठक जास्त होते आणि त्यामुळे तुमच्या ढेऱ्या वाढलेल्या असतात. तुम्ही लोकांचे आजार दूर करता पण स्वतः आजारी पडायलात, हेही आपण लक्षात घ्यावं. तुम्ही सुद्धा काळजी घ्या. तुम्ही जिवंत असाल तर जनतेला तुम्ही जिवंत ठेवू शकतात. हाच माझा डॉक्टरांना सुद्धा संदेश आहे. सर्व जिल्ह्यातल्या डॉक्टरांनी व्यायामला यावं आणि तरुणांनी सुद्धा व्यायामला यावं आणि आपलं आरोग्य निरोगीदायी ठेवावं. तुमचं भावी भावी आयुष्य, तुमच्या कुटुंबाचं भावी आयुष्य निरोगीदायी जावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच वेगवेगळे समाजहिताचे, आपलं शरीर निरोगी ठेवणारे व्हिडिओ पाहण्यासाठी Khadtar Prawas YouTube channel subscribe करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.